नमस्कार, लिनाचे स्वयंपाकघरमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज या स्वयंपाकघरात तुम्हाला नवरात्रोत्सव विशेष रेसिपी पाहायला मिळणार आहे. आजची ही रेसिपी साधी सोपी असली तरी काही मिनिटातच तयार होणारी आहे. आजची ही रेसिपी कमी व्यापाची आहे, ती म्हणजे बटाट्याचा किस. तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूयात. कढईमध्ये एक पळी तेल घालूया. फोडणीसाठी तुम्ही तुपाचा सुद्धा वापर करू शकता. तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये छोटा अर्धा चमचा जिरे घालूया. एक मोठे हिरवी मिरचीचे तुकडे घालूयात. 2 ते 3 सेकंद परतून घेऊयात. मिरची तेलामध्ये परतल्यामुळे तिचा तिखटपणा तेलामध्ये उतरतो. तसेच तुम्ही उपवासाला जिरे खात नसाल तर फोडणीच्या वेळी जिरे घालू नका. इथे मी 3 मध्यम आकाराचे बटाटे साल काढून किसून घेतलेले आहेत. किसून घेतल्यानंतर त्याच्यातील स्टार्च निघून जावा म्हणून 2 ते 3 वेळा धुवून घेतलेला आहे. बटाटा लगेच काळा पडतो म्हणून त्याचा किस पाण्यामध्ये ठेवलेला आहे. बटाट्याचा किस पाण्यामधून निथळून घालूया. गॅसची आच कमीच ठेवून किस तेलामध्ये छान परतून घेऊयात. 5 ते 7 मिनिटे किस तेलामध्ये छान परतून झाल्यानंतर याच्यात चवीनुसार मीठ घालूया. मीठ मिक्स करूयात. मिठामुळे किसाला पाणी सुटेल. मिठामुळे किसाला पाणी सुटलेलं आहे, त्यामुळे आपण त्या पाण्यावरच किस शिजवून घेणार आहोत. किस शिजण्यासाठी याच्यावर झाकण ठेवूया आणि गॅसची आच कमीच ठेवायची आहे. 5 ते 7 मिनिटे झाल्यावर झाकण काढून हलवून घेऊयात. किस शिजला आहे का नाही ते पाहूयात. असाही बटाटा वाफेवर लवकर शिजतो. किस शिजलेला आहे. याच्यामध्ये आता पाव वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचे जाडसर कूट घालूया. कूट घातल्यामुळे किस खमंग लागतो. कूट हलक्या हाताने मिक्स करायचा आहे. गडबडीत किस मोडण्याची शक्यता असते. किस मिळून येण्यासाठी याच्यावर आता झाकण ठेवूयात.
2 ते 3 मिनिटे झाल्यावर झाकण काढूयात. आता लगेचच गॅस बंद करायचा आहे, नाहीतर किस जास्त शिजेल. अवघ्या 10 मिनिटात बटाट्याचा किस तयार झालेला आहे. या किसाची मजा तेव्हाच येईल जेव्हा तुम्ही हा गरम गरम खाल. आजची ही नवरात्रोत्सव विशेष रेसिपी तुम्हाला आवडली असेल, तसेच याची तुम्हाला थोडीफार मदतसुद्धा झाली असेल. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लिनाचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.